Wow Snehal मध्ये मी स्नेहल तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. साड्या म्हटलं की बायकांचा वीक पॉईंट. सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी खास आणलंय सिल्वर कलेक्शनमधून. रुपाली ताईला आपण भेटणार आहोत आणि तिच्याकडचं साड्यांचं कलेक्शन आपण बघणार आहोत.
हॅलो, हाय, मी रुपाली. माझ्या ब्रँडचं नाव आहे सिल्वर कलेक्शन्स आणि माझ्याकडे तुम्हाला सगळं प्युअर हँडलूमच्या साड्या तुम्हाला पाहायला मिळतील. माझ्याकडे मलमध्ये, मल कॉटनमध्ये, हँड प्रिंटेडमध्ये, ब्लॉक प्रिंटमध्ये, मसलिनमध्ये, जामदानीमध्ये असं बरंचसं तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळेल. मी नेहमी ऑनलाईन आणि एक्झिबिशनच करते. mesh Exhibition मी करते.
तर मंडळी, चला आता आपण रुपालीकडचं कलेक्शन बघणार आहोत. रुपाली, दाखव ना आता मला तुझ्या एक्सक्लुझिव्ह साड्यांचं कलेक्शन.
हे सगळं मसलिनचं कलेक्शन आहे. हे सगळं सुंदर कलेक्शन आहे माझं मसलिनचं. खूप तुफान चालतं. परत हे रागा टिश्यू
तुझी ऐक ना रुपाली, मला सांगशील का तुझ्याकडे साधारण रेंज काय असते?
माझ्याकडे 800 पासून स्टार्ट होतात, पण आता माझ्याकडे या एक्झिबिशनमध्ये मी त्या ठेवल्या नाही. तुम्हाला ऑनलाईन त्या मिळून जातील किंवा इन्स्टावरती पण तुम्ही मला पिंग करू शकता.
अच्छा, म्हणजे आपल्या मैत्रिणींना घर बसल्या ऑर्डर करू शकतात.
हो, ऑर्डर करू शकता तुम्ही.
तर चल ना आता दाखव मला एक एक साडी.
मुगा सिल्क आहे माझ्याकडे. हे पण हँडलूम आहे. ही पण खूप छान जाते. ह्याच्यात पण कलर्स आहेत. आणि परत हे कॉटनमध्ये आहे. सॉलिड खादी म्हणतात ह्याला.
ताई, ह्या साडीला काय म्हणतात?
प्राजक्ता कॉटन सिल्कमध्ये म्हणतात ह्याला, प्राजक्ता म्हणतात. ही 1500ची आहे.
बरंच ट्रेंडिंग आहे ना हे?
हा, हे खूप ट्रेंडिंगमध्ये. आता ह्याला काठापदराची बॉर्डर देतात.
अच्छा.
पहिले हे मलवरती यायचं.
हो, पूर्वी प्लेन यायची.
हा, पूर्वी प्लेन यायचे.
हा.
आता ह्याच्यावरती बॉर्डर पण आहेत. प्लस आपल्याकडे कलमकारी पण आहेत. कलमकारी हँड ब्लॉक प्रिंटमधल्या पण आहेत.
ताई, एक साडी अंगावर घेऊन दाखव ना. सुंदर, छान. आणि बॉर्डर खूप छान आहे ना त्याची?
बॉर्डर पण खूप सुंदर आहे. परत ही सॉलिड खादीमध्ये आहे. हे जसं मी नेसली आहे, ही प्लेन मध्ये आहे. हे पोलका डॉट मध्ये आहे. ह्या पण खूप ट्रेंडमध्ये आहेत. खूप सुंदर दिसतात समरसाठी. झटपट नेसून तुम्ही ट्रेंडी लुक पण देऊ शकता ह्याला.
खूप छान आहे. खूप छान आहे.
परत हे जामधानीमध्ये आहे. ह्याला टिश्यू जामधानी म्हणतात. जसे आपल्याकडे टिश्यू राग असतात, तशा ह्या टिश्यू जामधानीमध्ये आहेत.
ह्याचं साधारण काय रेंज जातं?
ह्याची 2550 आहे.
अच्छा. आणि ह्याची आपण प्राजक्ता पाहिली त्याची?
ती 1500ची आहे.
आणि ह्या?
ही आहे 1450 आहे.
अच्छा. म्हणजे सगळं अफोर्डेबल रेंज आहे.
हो, सगळे पॉकेट फ्रेंडली आहेत. हे मुगा सिल्क आहे. मुगा सिल्कची किंमत आहे 2850.
अच्छा. अच्छा.
ही पण काठपदर असते, बुट्टी असते आणि त्याला पदलेला पल्लू असतो.
ते छान, म्हणजे फंक्शनल वेअर आहे हे.
हो.
ओके. आणि ह्याच्यातही कलर्स आहेत का?
कलर्स आहेत त्याच्यामध्ये पण भरपूर सारे कलर्स आहेत, व्हरायटी आहे.
अच्छा. खूप छान. ताई, आता ह्याचं काय हे?
हे रागा टिश्यू आहे आपल्याकडे. ह्याची रेंज कायम 1000च असते.
हो का? पूर्ण ऑल ओव्हर प्लेन आहे पूर्ण.
ऑल ओव्हर पूर्ण प्लेन येते. त्याच्यामध्ये पण पेस्टल कलर्स आहेत, डार्क शेड्स पण आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा. हे बघा, ह्याच्यातही सुंदर सुंदर कलर्स आपण बघू शकतोय.
101 कलर्स आहेत आणि अगदी अफोर्डेबल रेंज आहे.
हे आहे मसलिनमध्ये. ही तर तुफान चालते माझी. माझ्या ह्याच्यावरती तुम्ही बघाल तर इन्स्टावरती, हो येस, ही खूप आज पण ह्याचा स्टॉक भरपूर आहे.
हो, ही तू वेअर केलेली मी पाहिली आहे बरेच वेळा.
जवळजवळ 8 एक पीस आहे त्याच्यामध्ये.
वाव, छान. म्हणजे मोस्ट डिमांडिंग आहे हे.
मोस्ट डिमांडिंग आहे. त्याच्यात पण सगळे कलर्स आहेत.
ह्याच्यातही बघा सुंदर कलर आहे. हा बघ, हा कलर किती छान दिसतोय. सुंदर असे कलर आहेत, लाईट आहेत, डार्क आहेत. ह्याची काय रेंज होते ताई?
ह्याची 3550. आणि हे आहे परत ह्याला चेन्नुरी सिल्क म्हणतात. ह्याला निजाम बॉर्डर आणि कांचीपुरम बॉर्डर अशा दोन बॉर्डर येतात. ही पण पूर्ण हँडलूम आहे टोटली. हे जे कलर्स आहेत ते व्हेजिटेबल कलर्स आहेत.
छान.
कलमकारीमध्ये येते ही, शिबोरीमध्ये पण येते आणि पिचवाईमध्ये पण येते.
हो हो, छान आहे.
अशा तीन टाईपमध्ये येतात ह्या.
सुरेख दिसते.
परत हे मल कॉटनमध्ये आहे.
मटेरियल पण सॉफ्ट आहे.
मल कॉटनमध्ये तुम्हाला हँड प्रिंटेडमध्ये मिळेल. हँड प्रिंटेडमध्ये सुद्धा तुम्हाला हे मिळेल. फिगर प्रिंट्स पण मिळतील.
छान आहे. ह्याचं काय जातं प्राइस ताई?
ह्याची जरा मी तुम्हाला चेक करून सांगते, कारण कालच माझा सगळा स्टॉक आलेला आहे.
ओके, काही हरकत नाही.
लिननमध्ये पण आहे. हा सगळा स्टॉक लिननचा आहे.
हेही छान आहे. हो बघ, स्पेशल समर कलेक्शन आहे हे. हे बघा सुरेख. आणि ह्या?
त्या पण मलमध्ये आहेत, एम्ब्रॉयडरी केलेल्या आहेत त्या.
अच्छा
एम्ब्रॉयडरी फ्लावर प्रिंटमध्ये आहे, हार्ट प्रिंटमध्ये आहे.
अच्छा. ताई ही एक जरा लावू ना अंगाला. सुरेख दिसते, मस्त, छान क्लास दिसते एकदम. आणि एकदम सॉफ्ट आहे ना.
तसंच तुम्हाला माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊज सुद्धा पाहायला मिळणार आहेत. रेडीमेड ब्लाऊज सुद्धा आहेत. मी वेअर केलेलं आहे ते सुद्धा माझ्याच कलेक्शन मधलं आहे.
साधारण ब्लाऊजचं काय रेंज जाते?
650 पासून स्टार्टिंग आहे माझ्याकडे.
एक दोन काढून दाखवशील का?
हे कलमकारीमध्ये आहे.
आणि सगळ्या सायझेस असतात?
कलमकारी मी फ्री साईज ठेवते मोस्ट ऑफ 40-42 पर्यंत.
अच्छा
आपल्याला ऑल्टर करून ते येऊन जातात पूर्ण.
अच्छा. आणि डिझायनर ब्लाऊज दाखव ना. हे बघा, सुंदर सुंदर असं हे रेडीमेड ब्लाऊज यांच्याकडे कलेक्शन तुम्हाला मिळेल.
हे 1250ला आहे.
अच्छा, हेही छान आहे. आणि हे बघा, असे बघू शकताय खूप सारे ब्लाऊज मध्ये.
हे तुम्ही मोस्ट ऑफ कॉन्ट्रास्ट करू शकता कशावर.
आणि हे हिने आता म्हणजे 50% आणलं असेल ना इथे आता तू कलेक्शन?
हो हो.
तर ह्याच्यापेक्षाही तुम्हाला भरपूर सारी व्हरायटी जेव्हा तुम्ही ऑनलाईन ऑर्डर कराल तेव्हा तुम्हाला मिळेल. ह्या ताईचा मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिला व्हॉट्सअप करा आणि त्याच्यानंतर ते सगळे डिझाईन्स तुम्हाला व्हॉट्सअप करेल.
हो ना?
हो.
आणि तुम्हाला घर बसल्या साडी किंवा ब्लाऊज ऑर्डर करता येईल.
तुम्हाला ऑर्डर करून मिळून जाईल.
हो ताई, तुझा नंबर सांग ना.
माझा नंबर आहे 9833647033.
Thank you.
Thank you.
मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानसे कमेंट करा आणि सुंदर सुंदर एक्सक्लुझिव्ह साड्यांची खरेदी करण्यासाठी रुपाली ताईला नक्की कॉन्टॅक्ट करा. भेटूया लवकरच अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित.
मंडळी, रुपालीच्या सिल्वर कलेक्शनचे अपडेट्स म्हणजे तिचं नेक्स्ट एक्झिबिशन कधी आहे, तिच्याकडे कुठल्या कुठल्या साड्यांचं कलेक्शन आलं आहे, त्यासाठी तिच्या इन्स्टा IDला नक्की फॉलो करा.
तोपर्यंत बाय बाय.
मंडळी, माझं इंस्टाग्राम ID आहे wow Snehal, जिथे मी असेच अपडेट देत असते, म्हणजेच कुठे काय स्वस्त आणि मस्त मिळेल, जे युनिक असेल, तुमच्या उपयोगाचं असेल. जर अजूनही कोणी माझ्या इन्स्टा IDला फॉलो केलं नसेल तर नक्की करा. तुम्हाला यापुढे माझ्याकडून कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. मी ते तुमच्यापर्यंत नक्की शूट करून पोस्ट करायचा प्रयत्न करेन. Bye bye.